यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
डाॅक्टर शुभम इंगोले यांची अविरत रुग्णसेवा. साक्षात मृत्यूच्या तावडीतून रोगाची सुटका करणाऱ्या डॉक्टरला कोण्या एकेकाळी देव मानले जात असे. त्या काळात डॉक्टरही निपक्ष बुद्धीनं रोगाच्या हाकेला धावून जात असे. पण काळ बदलला आणि डॉक्टर जगवतो की नागवतो यांसारख्या विषयावर परिसंवाद झडू लागले. समाजात एकीकडे हे चित्र असतानाच घाटंजी तालुक्यातील रामपूर प्रभागात आजही असे एक डॉक्टर आहे की जे दिवस रात्र चेहऱ्यावर कुठलाही त्रासिक भाव न ठेवता अविरत रुग्णसेवा करत आहे. असे म्हणतात की डॉक्टर हे देवाचे दुसरे रूपच असतात. मृत्यूच्या दाढेतून वाचवणारा म्हणजे डॉक्टर. याची अनुभूती घाटंजी ब्लॉकमधील रामपूर सारख्या ग्रामीण भागातील याची अनुभूती घाटंजी ब्लॉकमधील रामपूर सारख्या ग्रामीण प्रभागातील रुग्णांना 8 महिन्यातच आली. नुकतेच काही महिन्याआधी प्राथमिक आरोग्य केंद्र रामपूर येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून रुजू झालेले तरुण डॉक्टर शुभम पुरुषोत्तम इंगोले यांनी आपल्या परिक्षेत्रातील गावात रुग्णसेवेत स्वतःला झोकून दिले. डॉक्टर इंगोले यांनी वैद्यकीय अधिकारी पद स्वीकारल्यानंतर कुठलाही रुग्ण मध्यरात्री सुद्धा आरोग्य सेवा प्राप्त करतो असं ग्रामस्थ सांगतात व डॉक्टर इंगोले रुग्णांची आपुलकीने तपासणी करून औषध उपचार करून सेवा दिल्याने रुग्णसुद्धा समाधानी होतो अशी रामपूर वासियांची नोंद आहे. सामाजिक कार्य करताना कौटुंबिक, व्यावसायिक बाबीकडे काहीसे दुर्लक्ष झाले असले तरी या कार्यातून मोठे समाधान मिळाल्याची भावना शुभम इंगोले यांनी व्यक्त केलेली आहे. तसेच काही दिवसांमध्ये डॉक्टरांवर होणारे हल्ले वाढले आहे. यामध्ये खूप डॉक्टर जखमी झाले आहे. डॉक्टरांवर हल्ला होणं हे दुर्दैवी आहे. नुकतेच डॉक्टर मुंडे प्रकरण झाले जे अत्यंत दुःखद आहे. डॉक्टर आपला जीव धोक्यात घालून रुग्णांना वाचवण्यासाठी सर्वतोपरी कार्य करत आहे. कधी कधी कामाच्या आणि उपचारांमध्ये डॉक्टर इतके गुंग असतात की रुग्णांच्या नातेवाईकांना सगळं सांगणं शक्य होत नाही. दोघांमध्ये संवाद आणखी वाढला पाहिजे असं मत डॉक्टर शुभम इंगोले यांनी व्यक्त केलंय. Sunil sir Talmale ISO, Anil sir Gedam HA, Vandana madam Madavi LHV, Jankulwar Saheb clerk, Rupalitai Bothade LHV, Nitin Akkalwar, Rupesh Satpudke. MH 29 मीडियासाठी निलेश कुरमेरकर, घाटंजी ग्रामीण.
आणि त्यांना ते फायदे झाले पाहिजे, याच्यासाठी आम्हाला थोडक्यात माहिती द्या तुम्ही.
मी डॉक्टर शुभम इंगोले, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र रामपूर. मी माझ्या अंतर्गत येणाऱ्या सर्व गावकऱ्यांना सूचित करण्यात येतो की शासनाने आपल्या हितासाठी व आपल्या उपचारांसाठी गोल्डन कार्ड हे काढलं आहे, ज्या अंतर्गत आपल्याला विविध प्रायव्हेट व गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये 5 लाखापर्यंत मुफ्त इलाज करण्यात येईल. त्यामुळे मी सर्व गावकऱ्यांना आवाहन करतो की सर्वांनी आपली eKYC व आमच्या आशा किंवा डाटा ऑपरेटर किंवा ग्रामपंचायतमार्फत आपले गोल्डन कार्ड काढण्यात यावे. आपल्या यवतमाळमधील Critical hospital, Sai Shraddha hospital, Tawde hospital, शासकीय गव्हर्नमेंट हॉस्पिटल वसंतराव नाईक या सर्वांमध्ये आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल. धन्यवाद.
येस सर, हे जे तुम्ही आता जे राम.
आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र रामपूर अंतर्गत 31 गाव आहे. 31 गावामधील सर्व आरोग्याच्या रुग्णांना आपण या ठिकाणी मलेरिया, TB, filaria, dengue याच्या आपण मुक्त रुग्णांना तपासणी करून त्यांच्या सेवा देतो. तसेच या ठिकाणी CBC, sugar, urine culture, LFT, KLFT, lipid profile तसेच इतर तपासण्यासुद्धा आपण या ठिकाणी मुफ्त करून ते रुग्णांना चांगली सेवा या ठिकाणी देण्यात येत आहे आणि 31 गावातील रुग्णसुद्धा या ठिकाणी आपल्या सेवेबद्दल समाधानी आहे. तसेच या आमच्या इथे 2 दिवसापूर्वी DHO sir या ठिकाणी येऊन गेले. माननीय DHO Dhole sir ते सुद्धा या आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कामामध्ये पूर्णपणे समाधानी असून तसेच आमच्या इथले THO Bhosikar सरसुद्धा या ठिकाणी येऊन गेले, ते सुद्धा आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कामामध्ये पूर्णपणे समाधानी आहे. तसेच आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येणारे सर्व कर्मचारी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम इंगोलेसुद्धा चांगली सेवा देतात. तसेच शिंदे मॅडमसुद्धा या ठिकाणी आपल्या इथं सेकंड मेडिकल ऑफिसर असून त्यासुद्धा आपली सेवा देतात आणि पूर्ण फील्डमध्ये सर्व इतर कर्मचारीसुद्धा आपले चांगल्या पद्धतीने सेवा देऊन कर्मचारी रुग्णांची सेवा चांगल्या प्रकारे देतात. एवढंच या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सर्व सोयी सुविधा आणि ज्या प्रकारे ज्या गोष्टी शासनाने अवेलेबल केल्या आहेत त्यानुसार आम्ही सर्व सेवा त्या रुग्णापर्यंत पोहोचवतो.